आज बनवूया खमंग, अजिबात पाणी न सुटणारी, अतिशय मोकळी अशी मेथीची भाजी. बऱ्याचदा मेथीची भाजी बनवताना पाणी सुटतं किंवा ती मोकळी एकसारखी होत नाही, चविष्ट लागत नाही, खमंग लागत नाही. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजारातून मेथीची भाजी विकत घेत असताना शक्यतो छोट्या पानांची घ्या, कारण मोठे जे पानं असतात आणि एकदम हिरव्या रंगाची, गडद हिरव्या रंगाची जी भाजी असते ती कडवट असते चवीला. त्याच्यामुळे असे छोटे पानं आणि जी गावरानी मेथीची भाजी असते तशी तुम्हाला विकत घ्यायची आहे. भाजी शक्यतो विळी आणि चाकूने कापण्यापेक्षा तिला मस्त कोवळ्या कोवळ्या देठासकट असं खुडून घ्यायचं आहे आणि 2-3 पाण्याने स्वच्छ वॉश करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होईल ना, याच्यामध्ये जे मातीचे कण वगैरे असतील ते पूर्णपणे निघून जातील. आता बऱ्याचदा आपल्याला असं सांगितलं जातं की पालेभाज्या पहिल्यांदा धुवून घ्या आणि नंतरच त्या बारीक चिरून घ्या, परंतु असं जर केलं आपण पहिल्यांदा धुतलं आणि नंतर त्याला खुडलं तर आपल्याला खुडताना कापतानाही त्रास होतो आणि भाजी शिजवताना खूप पाणी सुटल्यामुळे लवकर ती भाजी बनून तयार होत नाही. तर बघू शकता इथे मी मेथीची भाजी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता पाणी निथळायसाठी खाली एक भांडं ठेवायचं आणि त्याच्यावर अशी चाळणी ठेवायची आणि मेथीची भाजी चांगली अशी दाबून दाबून पूर्णपणे पाणी निघेपर्यंत असं दाबून पिळून घ्यायची आणि या चाळणीमध्ये टाकायची. आणि लगेचच भाजी बनवायची घाई न करता जोपर्यंत पूर्णपणे याच्यातलं पाणी निथळत नाही तोपर्यंत याला असंच ठेवायचं. आता माझा एक सल्ला तुम्हाला असा राहील की रात्री जर तुम्हाला मेथीची भाजी बनवायची असेल तर शक्यतो ती सकाळी धुवून ठेवा आणि सकाळी जर मेथीची भाजी बनवायची असेल तर रात्रीच ती धुवून मस्त चाळणीमध्ये असे नितळत ठेवा. त्याच्यामुळे काय होईल ना, सगळं पाणी त्याच्यातलं निघून जाईल आणि भाजी बनवतानाही त्रास होणार नाही. तर बघू शकता मी ते रात्री मेथीची भाजी धुवून ठेवलेली होती, पूर्णपणे पाणी निथळलेलं आहे, अगदी कोरडी झालेली आहे. चला आता पटकन फोडणीला घालूया. तर मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. शक्यतो मेथीच्या भाजीला थोडंसं जास्त तेल घाला, भाजी चविष्ट होते. अर्धा वाटी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की जिरा मोहरीचा तडका करून घ्यायचा. आता बरेच जण काय करतात, लसण ठेचून घालतात, तसंही घातलं तरी चालेल, परंतु मी काय करते ना, 6-7 अशा लसणाच्या पाकळ्या अख्ख्या सोलून त्या तेलामध्ये घालते आणि मस्त ब्राऊन होईपर्यंत त्याला छान परतून घेते. यामुळे काय होते ना, एकदम नुसता लसणाचा उग्रवास भाजीला लागत नाही आणि भाजी देखील मस्त खमंग छान बनून तयार होते. आता छान भाजीला स्मोकी आणि खमंग फ्लेवर जर आणायचा असेल ना, तर लाल मिरच्या तुम्ही कापूनही घालू शकता किंवा अशा अख्ख्यासुद्धा घालू शकता. अगदी थोडंसं छोट्या चमच्याने अर्धा चमचा तिखट घातलेला आहे आणि पटकन आता आपल्याला इथं मेथीची भाजी घालायची आहे आणि छान फोडणीमध्ये त्याला परतून घ्यायचं आहे. मेथीची भाजी घातल्यानंतर वरून चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅसची फ्लेम इथे हाय करूया आणि भाजीला छान व्यवस्थित परतून घेऊया. तर आता इथे लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरव्या मिरच्यांचा देखील वापर करू शकता किंवा नुसत्या लाल तिखटाचा देखील वापर करू शकता. आता अशी अगोदरच जर आपण मेथीची भाजी धुवून ठेवली ना, तर पूर्णपणे जेव्हा त्याच्यातलं पाणी निथळतं ना तर ती एकदम लवकर शिजून तयार होते, कोरडी होते, मस्त होते, 2-3 दिवस आरामात टिकते. अगदी थोडीशी किंचित साखर घातलेली आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल, परंतु मेथीची भाजी म्हटली की थोडासा कडवटपणा असतो, थोडीशी जर साखर टाकली ना त्याच्यामध्ये तर त्याच्यातला कडवटपणा नाहीसा होतो आणि मस्त फ्लेवर भाजीला येतो. तरी एक टीप आहे मेथीची भाजी थोडीशी खमंग होण्यासाठी. आणि बघू शकता अगदी झटपट आपली मेथीची भाजी बनून इथे तयार आहे. अतिशय मोकळी अशी भाजी बनून तयार झालेली आहे, अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे, मस्त खमंग अशी भाजी बनून तयार झालेली आहे. लाल मिरच्या घातल्यामुळे एक मस्त खमंग आणि स्मोकी फ्लेवर येतो. सध्या थंडीचे दिवस सुरू असल्यामुळे भरपूर आणि मुबलक प्रमाणात मेथी बाजारामध्ये विकायला येत आहे. हिरव्या पालेभाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी हा ऋतू एकदम परफेक्ट आणि मस्त आहे. तर कशी वाटली आजची माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर टेस्टी मोमेंटला नक्की सबस्क्राईब करा. आजची मेथीच्या भाजीची रेसिपी आवडली असल्यास प्लीज एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका भन्नाट रेसिपीसोबत.